हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजची ही रबडीदार कुल्फीची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी बिलकुल खोव्याचा इस्तेमाल केला नाही, नाही कंडेन्स मिल्क वापरलं आणि नाही कस्टर्ड पावडर. फक्त 3 इंग्रेडियंट्सपासून आपण ही मलाईदार अशी अगदी मार्केटसारखी आपण इथे आईस्क्रीम बनवलेली आहे. तर बनवायची प्रोसेस खूप सोपी आहे. जर तुम्हाला आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिप्या पाहायला मिळतील. तर पाहू शकता किती मलाईदार आहे आणि खूप कमी सामानामध्ये बनते. तर कशी बनवायची हे आपण पाहूयात. चला तर मग सुरुवात करूयात. तर साधारण इथे मी 1 लिटर दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. याला मस्त अशी उकळी मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपलं दूध उकळलेलं आहे. तर 1 लिटर दुधासाठी इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. तुम्हाला गोड जसं आवडत असेल तशी तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर साखर व्यवस्थित आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. दूध अर्ध्यापर्यंत कटेल इथपर्यंत आपल्याला गॅसवर तापून घ्यायचं आहे. आपल्याला दूध अर्ध करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूयात, साईडला इकडे मी ब्रेड घेतलेले आहेत, पाहू शकता. तर इथे मी 8 ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड साईजनी छोटे असल्यामुळे मी 8 घेतलेले आहेत. जर थोड्या मोठ्या असतील तर तुम्ही 6 किंवा 4 सुद्धा घेऊ शकता. जेवढी तुम्हाला आईस्क्रीमची क्वांटिटी हवी आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर याच्या साईड पूर्ण आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित साईड आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम पांढरी शुभ्र अशी आपली कुल्फी तयार होते. आणि साईड कापल्यानंतर याचे छोटे छोटे काप करून आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. तर पूर्ण मी याच पद्धतीने बारीक करून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. एकदम बारीक आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आणि साईडला आपलं दूध पण पाहू शकता जवळपास अर्ध झालेलं आहे. आता काय करायचं आहे, जी आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून टाकली होती या स्टेजला, ती याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित एका हाताने मिक्स करत जायचं आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता एकदम मस्त अशी रबडीदार आपली आईस्क्रीम तयार होणार आहे.
तर पाहू शकता किती मस्त टेक्स्चर आलेला आहे. बिलकुल इथे आपण खोव्याचा वापर केला नाही, फक्त 3 वस्तूपासूनच आपण ही आईस्क्रीम बनवत आहोत. तर आता इथे मी काय करणार आहे, थोडे काजू बदामचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा स्किप देखील करू शकता. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. मिश्रण आपलं तयारच झालेलं आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये ही कुल्फी तयार होते. तर मिश्रण आपण थंड करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मिश्रण आपलं थोडंसं थंड झालेलं आहे आणि इथे मी एक कुल्फीचा मोल्डसुद्धा घेतलेला आहे. तुमच्याकडं ज्या पद्धतीचा मोल्ड असेल ते तुम्ही घेऊ शकता, नसलाच तर प्लॅस्टिकचे जे ग्लास असतात त्याच्यामध्ये सुद्धा हे भरून घेऊ शकता. तर मी व्यवस्थित पळीच्या साहाय्याने ह्या मोल्डमध्ये पूर्ण बॅटर भरून घेणार आहे. तर इथे मी बॅटर भरून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता जे वरचे जे साचे असतात ते व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि ही कुल्फी आपल्याला रात्रभर फ्रीझरला सेट करून घ्यायची आहे किंवा 7 ते 8 ताससुद्धा तुम्ही फ्रीझरलाही सेट करून घेऊ शकता. तर मी रात्रभर हे असंच फ्रीझरला ठेवणार आहे. तर पाहू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी, तर इथे मी थोडंसं पाण्यामध्ये हलकंसं खालून डिप केलेलं आहे. पाण्यामध्ये डिप केल्यामुळे व्यवस्थित ही आईस्क्रीम निघते. तर पाहू शकता किती भन्नाट आपली आईस्क्रीम झालेली आहे. टेक्स्चर पाहू शकता किती रबडीदार इथे आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.